कुण्या गावच कुठे गेले डेप्युटी डेपुटी कुठे गेले अरे चालला काय गावचे उपसरपंच केले गावात काय त्यांना मागता निरा काय नंबर इकडे तिकडे रावायचा एवढं आपल्या बंधू अरे बाबा आमचं ती रान शेजारी रान ती शिता फाळत तिथं सारखे रान आहे दोघांचे मी दादांनी सारखे घेतले होते चार चार याकड्या तुकडे माझ्याकडे चार चार फूट चार फूट इकडे आलेलो आहे तो नंबर डेपुडी हा आल्यास आप आपल्याला काय माहिती आल्यास त्यांनी काय माहिती तू तर असतो ना त्यांच्या बरोबर म्हणून तो का नाव घातले मी त्यांच्या बरोबर असतो म्हणू त्यांच्या वावरात का मला असतो अरे वावर ना एक दिवस माझ्या ट्रॅक्टर वर तिथे इथं नंबर रावायचा ते इकडे नंबर रावला माझ्या वावरात चार फोन आली नंबर रावलेला नसतो ते गादीच रावलेला असतो आधीचा कसला मी पाय टाकले पाय मोजले पाय सुद्धा आळीच पाय भरत व्हायचा होतो त्यांच्याकडं नेमकं म्हणणं काय तुमचं मी काय करू सकाळपासून सगळं गाव पाहतोय मला माणूस भेटा ना भेटला ना माझा निरोप दे म्हणा आहे ना जाग्या तुमच्या तिकडे वावर चार फूट नाहीतर नम्र्या सकट रवीन वावर माझा निरोप दे म्हणा तो नम्रा जाग्यावर घ्या नाहीतर याच्यात काठ्या कुराडी सुद्धा होत्या अरे आज या पंजापासून मी कशाला पाय टाकले त्या दिवशी थोडा टाइम होता म्हणून म्हणलं सरच माझा अडीच पाय चार फूट जादा भरलंय द्यायचं सोडून सदा भाऊ अरे सोडून का द्यायचं इतक्या वर्षे खाल्लंय ना द्यायच सोडून काय भेटलं डेप्युटीला निरोप सांग त्यांचं वावर तेवढं काढून द्या नाही धर का ठेकुराडी होत असतात आईला बर आहे का बसल्या जागो खेव जा सांगू आपल्याला काय डेपुटीला चला बरं झालं डेप्युटी समोरून आले काय डेपोटी अरे राम राम खरे हा सगळं तुम्हाला एक आदर्श म्हणून पाहते असं कराव काय झालं एवढा आदर्शपणाला धोका बसला एवढं काय केलं गावात मी ओ तुम्ही पांढर कपडे घालता तुम्हाला माहितीये एवढा होत नाही अशा कपड्याला मी पडून देत नाही डाग म्हणून पांढरे कपडे घालतोय मग कशाला मावळच्या माशाला दगड तर मावळ उठून घ्यायचं सांगा बरं मला कोणाला दगड आणलाय काय बोलत तू काय कडून सांग काय झाले शेपटा सापाच्या शेपटा पाय दिलो साप दंश करणारच ना अरे का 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 तो काय येडा झाला का काय तू मला ना नेमकं काय झाले सारखं मनीवर म्हणी मनीवर म्हणी चालू केल्यात मनीवर म्हणी म्हणजे आपल्या मा गावात एकच माणूस आहे सदा भाऊ वतनदार घराण काय चॅप्टर काय दिला त्याच्या काय दिला म्हणजे काय आलं वावर चार इकडे आज सारख्या नाम्रेन काय ते वावर उकरायचं आपलं काय ते बांध करायचं कोणतं वावर म्हणतो तू कोणचा नाम्राय म्हणतो त्यांच्या शीता भरता भाग लागलाय कुठं गोल्डन तर काय माहिती आपल्याला मला येऊन सांगितलं त्या म्हणेपूर जाऊन सांग माणूस आहे नाही तर रक्त रंगात होईल काठ्याकुरा उठत्यान असं ना काय उगा आपलं तू माहिती करता सांगतो सांग। त्या सदा भोवला जाऊन सांग तू जो नंबर आहे ना तो आमच्या पांजेच्या काळापासून रावलेला आहे सीता भाज्या राहण्यापासून जो वरचा आहे का ती का आत्ता वाटले झालेला नाही त्याला तेच म्हणजे आत्ताच्या का नंबर कोणी हालत असते का ते माणूस ऐकतो तेव्हा म्हणलं सांग नाही नम्रे उपटून डेपुटीला नंबर सगळं डेपुटीला उपटून देव रविंद्र वावरा अरे डेपुटीला उपटून राहायचे लय म्हणा बाहे तुमचं वतनदार घरा असलं ना तर ती घरी राहू दे वतनदार घरानं डेप्युटी त्यांना हात लावणं सोपं नाही ते नब्रेत जुने नम्रेत आमच्या आजच्या नंबर आहेत ते त्यांचे आजे पजे होते त्यांचे तुम्ही होते का म्हणा रवायच्या टायमाला मी तरी होतो का तिथं हे पहा आता हा तुमचा दोघाचा बांधावरचा विषय मला ते भेटले ते म्हणजे डेप्युटी दिसला नाही मला सकाळपासून आरे तुरीवर झाले होते पण मी म्हणले कशाला गावात चांगले माणसे ते तसं करणार नाहीत पण ते ऐकत जाऊन सांग म्हणले नाही तर सांगितलं नाही म्हणशी परत सांगत हो सांगायला तू तू कशाला तुमच्यासाठी आले डेप्युटी मला काय करायचं सदा भाऊच निरोप द्यायचा दिला पण म्हणलं आहे मला माहितीये तुम्ही तसं करणार नाही कोणच मी त्यांना एवढं म्हणलं कशाला वाद घालता वावरून भांडणं कुठं भांडण करत असते तु खायचं आय त्याचं चालू द्यायचं पिढ्यान पिढ्या चालत आलय ते काय करायचं ते मला म्हणले सांग का ठाकूर डावा त्यानं सांगायचं का मी सांगितलं तुम्ही तुमचं पा बरं का ऐक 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 ते निरोप घेऊ नको निरोप घेऊ मला कशाला निरोप दिला तो सांगायची काय करत होती तू आणि वतनदार घराण्याला म्हणा ते वतन तुमचं आहे ना लोकांच्या वतनावर येऊ तुम्ही बर का हे बच्चे आहेत ना या गावचे आहेत आम्हाला सांगू नका म्हणा तुम्ही मला काय करा आणि त्या नंबरला तुम्ही हात लावून बघा म्हणा मग सांगू तुम्हाला आजा पाजीचा नंबर आहे त्याला आणि तू जरा आहे ना जरा धुवायचं बंद कर लोकांचं परत ते मला काय कोणाचं पाणी कोणाचं आवर्जून मला सांगायला आला तू दिसले म्हणून सांगितलं माझ्याजवळ आल ते म्हणले तू त्यांचा माणूस आहे का मी तुमचा माणूस म्हणून तुम्हाला चांगलं सांगत तुम्ही त्यांच्या बाजूने मला माझी बाजू घ्यायची ना तो सांगत ना बोललो ना मी त्यांना काय बोलला असे नाहीये असं करणार नाहीत कशाला वादविवाद करतात ते म्हणले रक्त रंगात ओके रक्त रंगात ना मग आम्ही बी काय नाही आम्ही बी रंगाला तयार येतं पणच्या रंगाने हळ्या खेळायची आम्हाला माहितीये बर का त्याच्याकरता तुम्ही हा सांग आणि मा निरोप दे मी निरोप दे डेप्युटी म्हणलं मी होळी खेळायला तयार आहे आणि फक्त नम्रला विषय करून नका म्हणा डायरेक्ट सांगा मला सांग डायरेक्ट सांगा सांगू मला काय करायचं सांगून आईला डोक ताप घरचे खायचे लोकांच्या धुन्यात व्हायचे तो असत बसल ना एक नंबर वाटतात काय चाललंय काय चाललंय म्हणजे कुठं गेल काय म्हणतात अरे काय बाबा कुठं गेल तो पारा बसलो तो मला दुकानावर कुठे आपल्या जरा जाऊन यावा आम्ही बसलो इथं वाट बघत अरे पण नुसते उद्योग काय भाऊ आपले त्यांचं काय झालं आता आता आले आपल्या नाऊन झालं काय तुम्हाला एवढं मला सांगा तर नीट नाटक म्हणले डेपुटीनं कुठं मग वावर ना चार पाच फूट खाल्लं दोन चार गुंठे गेले मी म्हटलं आईला काय कुठं ना मला काय सांग आता तू सांग तू माणूस आहे ना डेपुटी जाऊन सांग म्हणले त्याला नाही आहे ना डेपुटीला नंबर सकडे डेपुटीला असं म्हणले मन्य। मी मन्य। म्हणलं आईला कुठं ना झाला बा आणि माझं नाही झालं इकडे यायला तेवढ्यात नेमकं डेप्युटी समोर दिसले मग आता आपण म्हणले हे बघ आपल्याला काय करायचं बरोबर बर बर बर। शब्द न शब्द सदा बसा सांगितला होता कसा डेप्युटीचा कानावर घातला हो मंगरी मग रे अरमावर भेटले मला म्हणलं म्हणला अहो मी तुमचा माणूस आहे त्यांचं काय ऐकून घेऊ तुम्ही तुमचं बघा म्हणजे नाही नाही आता काय होईन ते होईन मी बी पाहतच असतो निरोपदी म्हटले मी काय तुमचा मतला सांगा वांगा नाही म्हटले तुम्ही तुमचं बघा सांगतो झाल्या एक शब्द चढून वडून सांगितला नाही सांगायचं नाही पडली अड्डीपुटी तेवढ्याच एवढी पेटली तुला सांगतो तो मी काय मला काय भाऊ म्हणून काय ते आता नाही सदा भाऊ तर म्हणले मी का ठेवून कुराडीच काढणारे आयला वाटते अड्डीपुटी नाही केलं तर भाऊ आता कसं असतं तुला माहितीये का इकडून का ठेऊ चालत इकडून कुराडू उचलणारच ना भाऊ तुला सांगू तू लय मजा येणार आता पैसे आम्ही कुठे गेलेले आपण चोरून पाहू नये जास्त जाऊन पाहू ना शंभर टक्के ना घरापाशीत काहीतरी होणार चले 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 आज बघल ना चल <laughs> आले भेटले राम राम घरी गेले ते काय हा राम राम घाला दुसऱ्याच्या वावरात बांध नेऊन घाला अहो काय बोला तर साऱ्या गावात बाबा ठेवलाय काय बांध घातलाय वा आम्ही अहो बांध घातला नाही तो नंबर आहे ना नम्र माझ्याकड चार फुट आलाय तुमच्या बाजूचा आता दीडशे वर्ष नंतर नंबर आमच्याकडे आला का दीडात पाजाने आमच्या आवा त्यांचे लागले ना लागले ओ दीडशे वर्षापूर्वी सिमेंटचे नंबर होते का डेपुटी हात भरला हातभरला कुठं दापली ना का गाडीच बस सिमेंटचे नंबर नव्हते तिथे दगडाचा नंबर होता तुमच्या लोकांनी फोडून फोडून तो केला खराब म्हणून टाकलेला टाकायचा ना का परस्पर रविता तुम्ही मी आत्ता बघितलं पाय टाकून मकाच रान नीट झालं म्हणलं बघा आपलं किती सारे निघतात आधीच पाय जादा निघला तुमच्याकडे चार फूट रान जादा निघत पाय जादा बारीक बारीक पाय ना मला सांगता सदा भाऊ काय झालं माहिती का मला आता लक्ष आलं मी आणून टाकलाय ना रान केलंय असं टेबल लँड सारखं त्याच्यामुळे तुमच्या पोटात पोट सोड उठलाय हा तुम्ही पॉईटाचा परळीवर न झाली होती राख तुमच्या निघायचे आता सफरचंदाची बाग अरे वा आमच्या पोटात दुखत अरे वा वा आम्ही सफरचंद लावू नाही तर खजूर लावू नाही तर मुळे लावू फक्त आमच्या लावत आमच्या लावत लावणार आता तुम्हाला काय पोट सोड पण आमच्या नंबरचा नंबरचा नाही रान जादा भरत आहे चार चार वाटण्या आहेत किमान माझ्या अंदाजानी साथ गुणते सा तुम्ही भरत आहे ना तर मोजा लावायचा भूसंपदा ला अर्ज करायचा आणि मोजून घेऊ कोराकड राहू अरे आमचं हातभर तुमच्याकडे तुमच्याकडं निघून टाका ना गावाचं खात शिवाच खाता भावाचं खाता देवाचं खाता खाऊ खाऊ झाली ना अहो खातो ना आम्ही आमच्या घरचं खातो खाऊ खाऊ आमचे होऊ द्या आमचे पार घरचं आमचं आमचं खाल्ले दोन तीन पिढ्या बसून तुम्ही अरे असं तुमचं खाल्लंय का मग चार फुट राहून कोणा काम करा तुमच्या संग मला बोलायच नाही बर का मला हातच घालायच नाही तुम्ही सगळं बोलायचं मला दोन किलो मीठ खावं लागत तुम्हाला जर ना मीठ खा नाही तर समुद्राचं पाणी आणून पिय जा वावर मोकळे करा आमचे चार फुटच हा ना अरे समुद्र जरी असता ना तर तुम्ही समुद्रात मालकी सांगितली तिकडे ना गोड आहेत खाऱ्याच्या नादी नाही लागत तुम्हालाच मीठ खायची नाही तलब झाली ना पाणी तो जाणार मिशिन दुदुर्गाला आणि तो टँकर घेऊन या गावाला माहितीये कोण गोड आणि काय कडू येतं बरं का आम्हाला सांगू नका आजा पाण्याने नम्रे रवले येत त्याला तसेच राहू द्या वाद करू नका नम्र मी आता बघितलाय नम्रे रावायला कोणती काय परवानगी घ्यावा लागेल काय केंद्र सरकारची जी सीबीने खड्डा घेऊन मारलं इकडे चार फोट तुम्हाला आहे ना मला वादच नाही घालायचा तुम्हाला काय करायचं करा। ते लिगली करा ते मोज्यावाले आणा आणि साऱ्या गावातले लोक का बोलायचेत ना ते बोलवा फक्त गावात बो करू नका आमच्या नावाने सवय लागली मोजा नीता पंटी आिता बघ कस काही देत नाहीत मोजा भरण प्या भेटले का डेप्युटी भेटले भेटले चांगले खेटलेत आणि आता पेटले होते कुठं पेटले दारातच पेटले होते वावर द्यायचे नाही म्हणले बापदाच्या पासूनचा नामरे आहे म्हणले यांच्या बापदादाच्या काळात कुठे सिमेंटचा नामरे आला होता चार पिट पूर्वी अरे गप्पा मारायच्या बड्या बड्या पाहता आणि ढोंग्यान खायला आता एक दिवस परत ये ना ढोंगणा डेपोटी कोण डेपटी कोणा आलोय तुला म्हटलं नाही का यांचं वावर चार फुटते रांत घुसली डे पोटी खरंच केलं सांग आता नंब्रापासून अरे मी पाय टाकले ना नंबरला काय पाय फुटले का काय माझ्या वावरात यायला का माझ्या वावर आडत आवडत आहे त्याला माया वावरात येऊन उभं राहिलाय नाब्रे काय करते का उलसक उलसक उलचकरी अरे मी जात नाही त्या वावरात तिकडे गवळीकर यांनी कधीतरी जेसीबी आणला असं दोन नंबरे काढले बरोबर चार फुट इकडे टाकले आणि आता म्हणले गाळ टाकला यांनी कोणता चंद्राहून गाळ आणला काय वरून टाकलाय खाली सोनं पिकणार आहे का तुमचं राहणे काळवटी पण थोड गाड होते पिकत नव्हते त्याच्यात आणला असन वाळकी तळ्यातून थोडा पॉटन वाळ टाकलाय गाळ मला माहित नाही यांचा आता काय करता तुम्ही ला काय करता बरीच हो ना मोजा म्हणताय ना मोजान पॅन्टन अंडरपेंट सगळंच दाखवतो त्यांना नाही नाही साधा भाऊ मोजा भरून काय उपयोग नाही होणार तुम्हाला सांगत कसं काय उपयोग नाही होणार माझा गावात ते त्यांच्या ओळखी मोठ्या मोठ्या शास खेळ विभागात ते मोजा आणतील आणि उलट मजा वाले सांगतील दोन फुट अजून इकडे नंबर का सर्व इकडे नंबर घरची पेंड आहे का वही सरकारी काम आता अडथळा राहीन दोन दिवस आहात मी पण मोजे मोजणी जर चुकीची केली तर जागेवरच निकाल लावितो या गोष्टी पोलीस कोर्ट मॅटर काय होत असतं का मला सांगते याच्या तू आशा कोर्टात कितीतरी केसेस पेंडिंग घेत दोन दोन पिढ्या गेल्या तरी वाद निघल्या नाही मी भरून मान्य करावं लाग मोजणी वाल्याला त्याला त्या दाखीन ना बरोबर मोजून दोन हे वाटण्यासारखे आहेत आणि त्याने फिरेल ना कशा मग करायचा त्यापेक्षा मी काय म्हणतो माहितीये का मोजाला नऊदा हजार रुपये घालणारच आहेत ना त्याच्या नऊ दहा कशाला दोन तीन हजारात मोजे येतोय तातडीचा मोजा भराचा म्हणलं आठ हजार नऊ हजार रुपये लागत साहेबाला परत वर हजार लागत श्याम्या माहितीये मा मित्र त्या खात्यामध्ये भाऊक मित्र तो मित्र पण ते भरेन मी हा त्याच्यापेक्षा आम्हा दोघांना पाच हजार तुमचा वावर आम्ही सपशेल काढून देतो विषय विषयच नाही घ्यायचा कशाला वाट मजाची वावर काढीता मजा असं वावर ओढीचा इकडं ढकलून द्या टेन्शन घ्या तुम्ही तुमचं मोजून घ्या संपला विषय काय झाले करायचा आमचा आम्ही माणूस पटायला म्हणजे तुम्ही फक्त आता सोल्युशन बघा काय नाही कुऱ्हाड्या नको काठ्या नको वाद नको पोलीस मला भेटन तुमचं तुम्हाला भेटून जाईन संपला विषय तुम्हाला तेवढंच पाहिजे ना काय पाहिजे झाल्या कशाला वाद करता तुम्ही काढून देतो तुम्हाला या हातोय दुकाना कशी शहाणे झाले तर सगळं काय राहतात घेतलं बघितलं का रेस हा इथे पारा बसलेत का चल रे एक मिनिट माझ्या बघ चल काय काय राहतात घ्यायला लागले ते म्हणजे हगा इथं बसलेत कायद्याचे पुढारी काय झालं नंबर उपरून काय झालं तुम्ही कायदा हातात घेतला काय होय कोणता कायदा हातात घेतला मग तुम्हाला लोकाचे नंबरे उपरून तुमच्या लावा दारात लावायच्या तुमच्या वावरात लावायची काय करायची आमच्या वावरात नाही ना तुम्ही लावलंय माझ्या वावरात सदा भाऊ याड्याचं सोंग घेऊ नका आजच्या रात्र रात लगितलं बातम्रे का पाटलं तुम्ही मग त्या वावराकडे जातोय मी चार चार महिने म्हणतो तुमचं भागलंय रातच्या रात नाही कायद्याने का तुम्हाला कायदे फक्त बोलायचं कायदे नमरे उठून रावलाय का म्हणून राहून बघा हातभर दाई तीन हातीकडे घेतलाय नजरात फरक झाला असं मी गेलो ना नजरात फरक झाला ना दाखव नजरात फरक तुम्हाला कायदाच दाखवतो आता मी चाललोय पोलीस स्टेशनला वावरांची नुकसान केली नासधूस केली आणि माझा शेताचा बांध उकरून दुसरीकडे नमरे रावलाय याची मी देऊ राहिलोय तालुका पोलीस स्टेशनला जाऊन आता एसपी ऑफिस ला जा येलच ये नाही कर नाही झाला ऑफिसला तर जाणारच आहे कलेक्टरला पत्र देणार आहे मी चाललोय आता सगळं महसूल पोलीस यंत्रणा ना आणि त्या नम्रेवर बसवा तुमचं वतनदार घरानं किती कायद्याच्या पुढे जातोय ना हे मी बघतो चल रे तेजस माझ्या बरोबर चल दुसऱ्या जे हा तिकडे मग नका करू पाहिजे घ्यायची मजा करायची दंगलां। दंगलां कसले पैसे रुपये तुमचं वावरात फायनल करून टाकलं ना काय केलं रे दादा नु फायनल काय केलं <laughs> बरोबर <भार> मोजल नांबऱ्या रावला <laughs> मोजायला तुम्ही दोघच होते अरे वा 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 तू तर जिल्हा भूमी अभिलेख अधीक्षक झाला आणि तू तर त्याचा पंढर झाला आहे ना सहायक भूमिलेख अधिकारी तुम्हाला कोणी उपटायला उपताम ऐका मग भांडण कशी मिटणार होते आपली आपलं वावर मोजून घेतलं रावला घेतला मिटवायचं होत वाढवायचं होत काय म्हणजे मोजणी भरूनच नम्र खावा लागणार आहे ना तुम्ही काय उपसवलन लावला का त्यांच्या वावरात आलताना पेटलं होतं ना जाळे धोर सांगतुटी आ का म्हणलं पोलीस केस करायला चाललोय मी आणि ते मी आता नंबऱ्याच पोलीसचा चल सगळे तिथ नेतून जेणे नंब्र्या रेन इकडे लावलंय माय वावरात त्यांना जाळीच्या गाडीत नेहतो डेपुटी हा मग तुम्हाला पैसे लागत येन मी येईन तिथे तांदूळ ही घेऊन अरे तुम्हाला हे कुठं ना करायला सांगितलं होता का मी मग आता काय करावं लागेल काय येतो आता तिथे राहून द्या परत काय घ्या ना मग पैसे पैसे भाऊ आम्ही जातो पण आम्ही ना एकदाच पैसे घेतो ज्या कामाचे पैसे घेतो ते काम करतो आणि एकच काम करतो पैसे म्हणजे आता तुम्ही पहिले काम केलंय त्याचे पैसे मला मागायला आले आणि आता हे दुसरे ते करायचंय त्याचे परत तेवढेच पैसे द्या दे। पैसा देत नसतो सदा भाऊ नंबर लावायचे तर लावा नाहीतर आले बाई ठाण्याचे पोलीस आणि गेले बाई घेऊन जे आम्हाला घेऊन जाते आम्हाला काय आहे तुमच्या वावरात नावला आम्ही तुम्हीच उपास लाईन तुम्हीच साईन मोबाईल मध्ये रेकॉर्ड झाल्या आता मोबाईल मला माहित होत पालथे कुटाने मोजणी भरू नका आम्ही ही करीत बघा पस्कड गाडी काढाय ना मी उपकारण सांगितलं होतं का नायकान